shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि बुद्धीचे देवता मानले जातात. गणपतीची उपासना करणारे असंख्य भाविक जगभरात आहेत. दर महिन्यामध्ये बाप्पांची संकष्टी तसेच विनायक चतुर्थी देखील साजरी केली जाते. यंदा बारा ऑगस्टला अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृतमध्ये angaraki म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलेही उद्धार करावे ह्या हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. हिंदू पौराणिक कथांनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च स्वामी आहेत आणि सर्व अडथळे दूर करणारे म्हणून देखील ओळखले जाते. म्हणूनच गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते दूर होतात. असे मानले जाते की जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीला पवित्र व्रत करतो त्याला वर्षभर संकष्टी गणेश चतुर्थी पाळल्याने मिळणाऱ्या लाभासारखे लाभ मिळतात. जन्मकुंडलीत मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे आर्थिक, कौटुंबिक, आरोग्य किंवा वैवाहिक समस्यांवर आपल्याला मात करण्याची क्षमता मिळते. तसेच प्रत्येक माता हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्याकरता करते. अंगारकी चतुर्थीचं व्रत चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर समाप्त होतं. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी ganapati atharvashirsh वाचणे खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कधी लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणत्या पद्धतीने लावायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. जेव्हा आपण तुम्ही हा अभिषेक करणार आहेत तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. तसेच एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमची सेवा सुद्धा करून घ्यायची. तर मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर लगेच करू शकता. जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो आपल्याला करता येणार आहे. त्यानंतर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. आता या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर आपल्याला कणिक घट्ट मळून घ्यायचं आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वाती ह्या टाकायच्यात. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर त्याचा प्रभाव हा खूप जास्त पटीने वाढत असतो. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप, तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. आता या स्वास्तिकवर आपल्याला जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत ते टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगासुद्धा टाकायच्या. ज्या लवंगा आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आजचा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केल्यामुळे आपल्या कुटुंबाचं चौबाजून संरक्षण हे होत असतं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून प्रगती सुद्धा व्हायला लागते. आता हा जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा रात्री बारा वाजेपर्यंत जो आहे दिवा प्रज्वलित राहील. आता काही कारणास्तव हा दिवा शांत झाला, तेल संपलं तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्यामध्ये तेल तूप टाका आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हे सर्व उपाय करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचे. या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायच्या. तसेच या दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ आणि लवंगा टाकल्या त्यासुद्धा आपल्याला एका वाट प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. तसेच हा दिवा जो आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशु पशु पशुपक्षी कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची भरभरून कृपाही होत असते. आता ज्या प्लेटमध्ये आपण वाती आणि लवंग आणि काळे तीळ ठेवले त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि तो प्रज्वलित करून घ्यायचा. आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.